नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करण्यात येत आहे. तर एक जानेवारी एक जानेवारीपासून राशन कार्डमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. राशन कार्ड धारकांना अत्यंत म महत्त्वाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण अपडेट करणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची नागरिकांसाठी अपडेट असणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जानेवारीपासून सुरू होणाऱ्या नवीन नियमासह केंद्र सरकारने शिधापत्रिका धारकांना एक मोठी भेट जाहीर केली आहे. त्यांना त्यांच्या काही महिन्यातच लोकांचा अधिक फायदा होईल. शासनाने नवा नियम लागू केला असून सर्व शिधापत्रिकांना याचा लाभ होत आहे. या नव्या नियमानुसार एक जानेवारीपासून सर्वांचा याचा लाभ घे घेता येणार आहे. केंद्र सरकारकडून शिधापत्रिकावर किती मोठे निर्णय घेतले जातात, त्या यामुळे शिधापत्रिका धारकांना कोणतीही अडचण येत येत नाही आणि केंद्र सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयानंतर यांना त्यांचा लाभ दुप्पटीने वाढत वाढत जाणार आहे. सर्वांना मिळालेले रेशन यावेळी मोठ्या भेटवस्तू दिल्या जात आहेत, त्या ज्यामध्ये तुम्हा सर्वांना मोफत गॅस सिलेंडर मिळत आहे आणि तुम्ही सर्वांना या मोफत गॅस सिलेंडरची लाभ सहज घेता येईल. एक नवीन नियमानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून तो सर्व शहरामध्ये लागू होणार आहे. तुम्हा सर्वांना विनंती आहे की एकतीस डिसेंबरपूर्वी तुमचे रेशन कार्ड अपडेट करून घ्यावे, करून तुम्हाला नवीन नियमानुसार मोफत रेशन आणि मोफत गॅस सिलेंडरची लाभ मिळू शकेल. केंद्र सरकारच्या निर्णयानंतर प्रत्येकाला गॅस सिलेंडरसोबत मिळणाऱ्या रेशनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामध्ये आधीच उपलब्ध असलेल्या रेशनाची समावेश आहे, ज्यामध्ये गॅस सिलेंडरचा फायदा वाढवण्यात आलेला आहे. सरकारकडून येणाऱ्या नवीन नियमाची माहिती प्रथम सर्वांना तुम्हाला पाठवलं जाणार आहे. तर जर अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये द्या, विचारा, मी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं तुमच्या परिवारामध्ये शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.